नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आपल्या घरातल्या एका स्त्रियांची चूक आपल्याला आपला भाग्याची हानी करते. त्यानंतर आपल्या पत्रिकेतला शुक्र होतो खराब आणि दुसरी गोष्ट सतत आपल्याला धनाची हानी होते. कुठली गोष्ट आहे हे आपण जाणून घेऊया. का हे असे परिणाम होतात हे आज मी सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपली जन्मपत्रिकेमध्ये शुक्र ग्रह हा स्त्रीचा कारक आहे, त्यानंतर तो लक्ष्मीचा पण कारक ग्रह आहे. पण बऱ्याच वेळेला शुक्र जर आपल्या पत्रिकेमध्ये सतत बिघडत असेल, सतत धनाचा नाश होत असेल किंवा व्यवसायामध्ये आपल्याला धनाची कमतरता भासत असेल किंवा पैसा असून सुद्धा आपले कामं होत नाहीत, तर आपल्या घरातल्या स्त्रियांना भरपूर काहीतरी आपण चुकीचं वागत आहोत हे समजायला पाहिजे. ती चूक कोणती आहे ते आपण जाणूनच घेऊया. त्यानंतर आपल्या पत्रिकेमध्ये शुक्राची स्थिती कशी असते किंवा कशी ती स्थिती पाहिजे किंवा कुठल्या गोष्टीनं शुक्र सुधारतो हे आधी जाणून घेऊया. घरामध्ये सतत तणावग्रस्त वातावरण असेल तर घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. दुसरी गोष्ट, घरातली स्त्री सतत किरकिर करत असेल किंवा कुठल्याही गोष्टीवरनं घरामध्ये वादविवाद करत असेल त्यामुळे सुद्धा तुमच्या पत्रिकेमध्ये शुक्र ग्रह खराब होतो. तिसरी गोष्ट, प्रामुख्याची गोष्ट म्हणजे घरामध्ये जर स्त्री सतत शिळं अन्न खात असेल, एक लक्षात ठेवा, हिंदू धर्माप्रमाणे ज्योतिषशास्त्राप्रमाणे शिळं अन्न हे अत्यंत दोषदायक असतं किंवा शिळं अन्न रात्री 12च्या नंतर ते सगळं अशुभ होतं, कारण की 12च्या नंतर अशुभ शक्तींचा, असुर शक्तींचा जे अतृप्त पित्र आहेत, आत्मे आहेत, ते अन्नावर वास करतात आणि ते जर अन्न आपल्या घरातल्या स्त्रियांनी खाल्लं किंवा आपल्या करत्या घरातल्या स्त्रीनं जर खाल्लं तर त्या स्त्रीला रोगराई उत्पन्न होते. त्यानंतर घरात सतत पैशाची हानी होते. त्यानंतर सतत आपल्या कुठल्याही कामामध्ये अपयश निर्माण होतं आणि आपलं घरातलं कुटुंब सगळं अपकीर्तीकडे निघून जातं. बऱ्याच वेळेला आपण जप, होम, यज्ञादी हवन सगळं करतो त्या शुक्रासाठी किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आपण लक्ष्मी याग करतो. त्यानंतर आपण नवचंडी करतो, त्यानंतर आपण देवीची उपासना करतो. मग एवढं सर्व करूनही आपण अडचणीतच असतो. मग आपल्याला छोटी अडचण समजत नाही, म्हणजे ही अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचं, घरातल्या स्त्रियांनी शिळं अन्न खाणं बंद करावं, कारण की शिळा अन्नावर अशुभ शक्तींचा वास असतो. त्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी ही स्त्रीमधून तयार होते. मग सतत स्त्री चिडचिड करणे, निगेटिव्ह विचारात जाणे आणि घरातल्या स्त्रीचा आळस वाढणे.
देव धर्म पूजा व्रत वैकल्य न करणे, मग कुठल्याही गोष्टीमध्ये सतत चिडचिड करणे, मानसिक संतुलन सतत बिघडणे, ह्या गोष्टी ह्या स्त्रियांना भोगाव्या लागतात. बऱ्याच वेळेला स्त्रिया असं करतात की अन्न टाकून द्यावं का, एवढं अन्न महागाचं आहे, अन्न टाकून देऊ नये, मग आम्ही हे अन्न खाल्ल्याने काय बिघडणार आहे, अशा गोष्टी भरपूर आहेत. पण त्यामुळे रात्री 12च्या नंतर कुठलंही अन्न घरामध्ये राहू, ते अन्न दुसऱ्या दिवशी कोणीही खाऊ नये याचा विचार मात्र करावा. आणि हे तुम्ही नियम पाळल्याच्या नंतर जास्तीत जास्त 20 ते 21 दिवसामध्ये तुमच्या घरातला फरक तुम्हाला जाणून येईल. अधिक माहितीसाठी संपर्क.